नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. रोज रोज नाश्त्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आपण डाळ तांदूळ न भिजवता घरातीलच तांदळाच्या पिठाचा अगदी मऊ लुसलुशीत मसाला डोसा बनवणार आहोत आणि सोबतच नारळाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. हा डोसा खूप कमी वेळेत बनतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. असा मसाला डोसा बनवून तुम्ही मुलांना, मिस्टरांना डब्यालासुद्धा देऊ शकता. रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, मला सपोर्ट करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला डोसा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. हे रोजच्या वापरातीलच तांदळाचे पीठ आहे. अर्धी वाटी म्हणजे 4 चमचे लहान रवा घेतला आहे. तुमच्याकडे लहान रवा नसेल तर मोठा रवा थोडासा मिक्सरला बारीक दळून घ्या. जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तांदळाचे पीठ कसे तयार करायचे, तर रेशनचे जुने तांदूळ घ्यायचे. रेशनचे तांदूळ घेतले म्हणजे डोसा छान मस्त तयार होतो. तर इथे मी रेशनचे जुने तांदूळ घेऊन ते स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून फॅनखाली सुकत ठेवले आणि एक दिवस पूर्ण सुकवून ते गिरणीतून दळून आणले. तर या पद्धतीने तुम्ही पीठ तयार करू शकता. सर्वप्रथम असं एक मोठं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये हे तांदळाचे पीठ आणि रवा घालायचा आहे. डोश्याला छान कुरकुरीतपणा यावा यासाठी आपण रवा घालणार आहोत. चवीपुरते मीठ घालायचे आहे. आता हे सुरुवातीला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे मी ताजे ताक घेतले आहे. हे आजच केलेले ताक आहे. हे ताक आंबट नाही. तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. आता सुरुवातीला हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी किंवा ताक घालायचे नाही. एकदम घातले तर त्याच्या गुठळ्या बनतात. तर बघा इथे मी अजून एक वाटी ताक घालत आहे. ताकामधील डोसे खूप छान लागतात, पण ताक आंबट नसावे म्हणजेच डोसे छान लागतात. जर ताक आंबट असेल तर ताक घालू नये, पाण्याचा वापर करावा. त्यानंतर आता एक वाटी पाणी घेतले आहे. तर ज्या वाटीने आपण रवा आणि पीठ घेतले होते त्याच वाटीने 2 वाटी ताक आणि 1 वाटी पाणी झाले आहे. आता हे छान असे फेटून घ्यायचे आहे. या पिठाची एकही गुठळी होऊन द्यायची नाही, छान फेटून घ्यायचं आहे. तर बघा ताकाला अमृत मानले जाते आणि थंडीमध्ये आपण ताक पित नाही, फेकून देतो, तर ताकाचा असा छान उपयोग करा. ताक खाल्लेले चांगले असते. असे ताकातील डोसे तुम्ही बनवून बघा, खूप सुंदर लागतात. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ असं छान फेटून घेतलं आहे. याच्यामध्ये एकही गुठळी राहिली नाही. तुम्ही सुद्धा असेच पीठ तयार करून घ्यायचे आहे. आता या पिठावर झाकण ठेवून आपण भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. आपण याच्यामध्ये रवा घातला आहे. रवा भिजायला थोडा वेळ लागतो आणि भिजल्यानंतर डोसेसुद्धा खूप छान होतात. आपले पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण डोश्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. डोशासोबत चटणी तयार करण्यासाठी मुठभर भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, मुठभर ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत, मुठभर कोथिंबीर काडासहित घेतली आहे. काडामध्ये छान फ्लेवर असते म्हणून काडासहित कोथिंबीर घ्यायची आहे. 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. असे छोट्या भांड्यामध्ये चटणी बनवा म्हणजे चटणी पटकन वाटून होते. छोट्या भांड्याच्या ब्लेडला खूप छान धार असते आणि चटणीही अगदी छान बारीक तयार होते. जेवढी तुम्ही चटणी बारीक वाटाल तेवढीच चटणीला चव खूप सुंदर येते. 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. अशी ताजी कढीपत्त्याची पाने घालून चटणी बनवली तर चटणी खायला खूप छान लागते. 1 चमचा मीठ घालायचे आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता सुरुवातीला पाणी न घालता हे वाटायचं आहे आणि नंतर पाणी घालून याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, अशी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. अशी छान बारीक चटणी वाटून घेतली म्हणजे खायला खूप छान लागते. आता ही चटणी अशी एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण या चटणीला फोडणी देऊन घेऊया. चटणीला फोडणी देण्यासाठी छोटी कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे आहे. तेल छान गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं थंड करायचं आहे. 4 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि ही गरम गरम फोडणी या चटणीवर घालून घ्यायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशी केलेली चटणी खूप छान लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथे मसाला डोस्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी तयार झाली आहे. आपली चटणी बनवेपर्यंत पीठ छान आपले भिजले आहे. आपल्याला जसे हवे आहे तसे पीठ तयार झाले आहे. असे एक 10 मिनिट हे पीठ भिजवून ठेवले म्हणजे डोसे खूप छान होतात. तर बघा, पीठ कितपत पातळ हवे तर मी तुम्हाला चमच्यातून असे ओतून दाखवते. या पद्धतीने पीठ पातळ असावे. जसे आपण डोस्याचे पीठ पातळ ठेवतो त्या पद्धतीने हे पीठ करून घ्यायचे आहे. आता मसाला डोसा बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. असे डोसे खूप छान लागतात. डोसे करायला घेण्या अगोदर ही प्रोसेस करायची आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर डोसे छान हलके फुलके जाळीदार बनावेत यासाठी 1 चमचा इनो घालायचा आहे. बघा, इथे मी 1 चमचा इनो घातला आहे. तुम्ही इनोचा पाऊचसुद्धा घालू शकता. एका पाऊचमध्ये 1 चमचाच इनो असतो. आता हा इनो या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता लगेचच आपण याचे डोसे बनवणार आहोत. डोसे बनवण्यासाठी तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि तवा गरम झाल्यानंतरच असं ब्रशने या तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही कांद्याने सुद्धा तेल लावू शकता. आणि आता हे डोश्याचे पीठ असे तळापासून ढवळून घ्यायचे आहे, कारण रवा थोडासा जाडसर असतो त्यामुळे तळाला बसू शकतो. आणि नंतरच आपण हा डोसा तव्यावर घालणार आहोत. तर बघा, हे डोसे थोडेसे जाडच असतात पण खायला खूप छान लागतात. थोडंसं हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. तर बघा, आपण जाड जरी डोसे केले तरी याला जाळी खूप सुंदर पडली आहे. आता 1 मिनिटभर या डोस्यावर झाकण ठेवायचे आहे आणि मध्यम गॅसवर हा डोसा भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिट झाला आहे, झाकण काढायचे आहे. पहिलाच डोसा आहे म्हणून कडेने थोडेसे तेल सोडायचे आहे, म्हणजे डोसा पलटी करण्यास सोपा जातो. जसजसे तुम्ही डोसे बनवाल तसतसे डोसे छान होतात. सुरुवातीचा डोसा थोडासा पलटी करायला त्रास होतो. आता असं उलाटण्याच्या साहाय्याने या डोस्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा कडा सोडवून घेतल्या की हा डोसा असा छान पलटी करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपला हा डोसा भाजला गेला आहे. फुल गॅसवर हा डोसा 2 मिनिट दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचा आहे, म्हणजे डोस्याचा कच्चापणा निघून जातो आणि हा मसाला डोसा खायला खूप सुंदर लागतो. तर 2 मिनिट मसाला डोसा भाजून झाल्यानंतर प्लेटवर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपला डोसा तयार झाला आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक डोसा बनवून दाखवते. आता दुसऱ्या वेळेस तव्याला तेल लावायची गरज नाही, तुम्ही न तेल लावता डोसा घातला तरीसुद्धा चालेल. प्रत्येक वेळेस पीठ तळापासून ढवळून घ्यायचे आहे आणि हव्या त्या आकाराचा डोसा तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा 2 मिनिट झाकण ठेवायचे आहे आणि मध्यम गॅसवर हा डोसा भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिट झाल्यानंतर पुन्हा झाकण काढायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या डोस्याच्या कडा छान मोकळ्या झाल्या आहेत आणि हा डोसा सहज पलटी होत आहे. तर बघा, याही डोस्याला खूप सुंदर कलर आला आहे. आता गॅसची फ्लेम फुल करून दुसऱ्या बाजूने हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, तुमचे डोसे मोडत असतील तर सुरुवातीचे 1-2 डोसे मोडतील, तव्यामध्ये सुद्धा फॉल्ट असू शकतो, नंतरचे डोसे छान होतील किंवा तवा जरी जास्त गरम करून घेतला तरी सुद्धा डोसे मोडले जातात. तर बघा, हाही डोसा खूप सुंदर भाजला गेला आहे. आता हा सुद्धा डोसा मी प्लेटवर काढून घेणार आहे.
तर बघा किती सुंदर आपले डोसे तयार झाले आहेत. तर बघा अगदी मस्त लुसलुशीत मऊ जाळीदार आपले हे मसाले डोसे तयार झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले हे डोसे तयार झाले आहेत. अगदी मऊ छान असे जाळीदार तयार झाले आहेत. तर नको डाळ तांदूळ भिजवायला आणि नको जास्त झंझट करायला, असे झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार मसाले डोसे तुम्ही नक्की बनवून बघा. रोज रोज भाजी चपाती तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर असे छान अप्रतिम चवीचे मसाले डोसे एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.